एक बीड जिल्ह्यातलं असं गाव आहे, त्या गावात एका नोंदीवर 250 प्रमाणपत्र मिळाले एकाच नोंदीवर. आणि त्यांच्या गावात लोक बी 250च, गाव एवढं टप्पू येते, एका नोंदीवर पुरे भेटले. मग आपल्या तर 54 लाख मिळाले. केंद्रातलं बी आरक्षण आणि राज्यातलं बी आरक्षण, तरी काही जण 10-12 जण फडफड करतात. वरच ती काय घेतो वरच, राज्यात फायदा होईल फक्त. आपल्या लेकराला केंद्रीय कॉलेज मिळतील, केंद्रातल्या नोकऱ्या पण मिळतील, आपले IPS IAS दर्जाचे अधिकारी होतील, आरक्षण मिळेल. कशाला घेतो नाही टिकणार आरक्षण. 54 लाख नोंदी मिळाल्या. 54 लाखात जर पत्र दिले ना, मराठा शिल्लक राहत नाही. खरं सगळ्या परिवाराला द्यायचंय. त्याच्यात 5-5 जरी म्हणलं एका एकाला तरी 54ला 5 नाही गुणिलं तरी 2-2.5 कोटी होते. गणित मला येत नाही पण तरी तुम्हाला जुळत असलं बघा. आणि त्याच्यात आपण सगळे सोयरे घेतले. मग तर आपलं बेट नगर बसून निघालं तर सगळ्या दुनियात हिंडून येत आहे महाराष्ट्र. हिंडत का नाही? पश्चिम महाराष्ट्रात पाहुणे, मराठवाड्यात पाहुणे, मुंबईत पाहुणे, कोकणात पाहुणे, त्याच्यावर कोणी कोणाला द्यायचे.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.